राज्यातील चौदाशे लोकांना व्हायचंय काँग्रेसमधून आमदार, विधानसभेसाठी पक्षाला अच्छे दिन. विदर्भ आणि मराठवाड्यामधून Congress पक्षाकडे सर्वाधिक अर्ज आले असून त्या ठिकाणी विधानसभेसाठी इच्छुकांची संख्या मोठी आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर काँग्रेसला पुन्हा एकदा अच्छे दिन आल्याचं दिसून येतंय, कारण लोकसभेतील घवघवीत यशानंतर आता विधानसभेसाठीही काँग्रेसमधून इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढल्याचं दिसतंय. विधानसभेतील दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी काँग्रेसकडे तब्बल चौदाशेहून अधिक इच्छुकांचे अर्ज आले आहेत. त्यामध्ये मराठवाडा आणि विदर्भातील इच्छुकांची संख्या मोठी आहे. लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसने सतरा जागा लढवल्या आणि त्यातील तेरा जागांवर विजय मिळवला. त्यामुळे Congress नेत्यांचा आत्मविश्वास मोठ्या प्रमाणात वाढल्याचं दिसतंय. काँग्रेसने अंतर्गत सर्व्हे केला असून त्यामध्ये पक्षाला विधानसभेत ऐंशी ते पंच्याऐंशी जागा मिळतील आणि Congress राज्यातील सर्वात मोठा पक्ष ठरेल असं सांगण्यात आलं. त्यामुळे काँग्रेसने सर्व जागांवरील इच्छुकांचे अर्ज मागितले होते. त्यासाठी आता चौदाशेहून अधिक अर्ज प्राप्त झाले आहेत. विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये गेल्या काही काळापासून भाजपची मजबूत पकड होती. लोकसभा निवडणुकीनंतर काँग्रेसने या भागात जोरदार मुसंडी मारल्याचं दिसून आलं. दहा वर्षानंतर काँग्रेसचे कमबॅक. दोन हजार चौदा नंतर भाजप महाराष्ट्र विधानसभेत हळूहळू मजबूत पक्ष बनला, तर त्यानंतरच्या निवडणुकांमध्ये काँग्रेसच्या जागा कमी होत गेल्या. दोन हजार चौदा मध्ये काँग्रेसने बेचाळीस जागा जिंकल्या होत्या, तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पक्षाने चव्वेचाळीस जागा जिंकल्या होत्या. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीतील निकालाच्या आकडेवारीनंतर दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांपैकी नव्वद विधानसभा मतदारसंघांमध्ये Congress आघाडीवर आहे. दोन हजार एकोणीस मध्ये Congress पक्षाकडे केवळ चारशे शहात्तर अर्ज आले होते, परंतु आता ही संख्या तिप्पट झाली आहे.